तुम्ही आयुक्तांना भेटलेला होता, पत्र दिलेलं होतं. त्यानंतर लगेच 24 आणि 25 तारखेला टेंडर निघतात. सलग 2-3 दिवस सुट्ट्या असताना हे टेंडर कसे काय निघतात आणि तुमच्या शिफारशीची का याच्यामध्ये सहभाग केला गेला नाही याकडे?
महत्वाची गोष्ट म्हणजे काल आणि परवा जी सोलापुरात अतिवृष्टी झाली आणि लोकांना दिशाभूल करण्यात आलं, लोकांची दिशाभूल करून लोकांना सांगण्यात आलं की एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस कधीच सोलापुरात पडला नव्हता. ही चुकीची माहिती एकतर आयुक्तांनी आपल्या समोर आणली, महापालिकेने आपल्या समोर आणली. दुसरी चुकीची माहिती जी आयुक्तांनी समोर आणली की हे नॅशनल हायवेच्या काही चुकांमुळे आहे की एवढे त्या ठिकाणी फ्लडिंग झालं. ही साफ चुकीची माहिती आयुक्तांनी रेकॉर्डवर आणली आहे. आपण एवढे वर्ष बघतो सोलापुरात पहिल्यांदाच एवढा पाऊस पडला असा नाही आहे. सोलापुरात ह्या पद्धतीचा पाऊस अनेकदा पडलाय, पण एवढी वाईट परिस्थिती कधीच उद्भवली नव्हती. काही ठराविक लो लाईंग एरियाज असतात, शास्त्रीनगर असतात, तो परिसर असतो, तिथे कुमार चौक असेल तिथे पाणी तुंबतं, बाकी कुठूनही कंप्लेंट होत नाही. जेव्हा आम्ही होतो महापालिकेत तेव्हा हे सगळं त्याचा निचरा झाला आणि आज तिथे त्या भागात तुम्हाला पाणी तुंबताना दिसलं नाही. जेव्हा सोलापुरात एक पर्टिक्युलर MMच्या वर पाणी येत पडतं तेव्हा तिथे पहिला रिझल्ट आपल्याला तिथे पहिले तुंबलेलं दिसून येतं. ह्या वेळेस तिथून एकही तक्रार आली नाही. उलट शेळगी परिसर, मित्रनगर परिसर, त्या हद्दवाढ भाग जो आहे, ब्रह्मदेव नगर असेल, सैफुल असेल, तिथे आपल्याला पाणी मोठ्या प्रमाणात तुंबताना दिसलं. महत्वाची गोष्ट म्हणजे जिकडे अमृतची कामं म्हणजे ड्रेनेज, अमृत योजना ही महाराष्ट्र शासनाकडून मोठी योजना, ड्रेनेजची कामांसाठी पैसे मिळालेले आहेत. जिथे अमृतची कामं झाली आहेत म्हणजे जिथे झालंच नव्हतं पाहिजे, जिथे ड्रेनेजचं पाणी बाहेर पावसाचं पाणी बाहेर निघायला पाहिजे होतं, तिथेच आपल्याला हे पाणी तुंबताना दिसतंय. रस्ते वर, घरं खाली, घरांमध्ये इथपर्यंत पाणी गेलंय लोकांच्या, त्या सगळ्या परिसरात आत्तापर्यंत पाणी आहे, JCB पोचलं नाहीये. म्हणजे तुम्ही बघताय लेवल ऑफ करप्शन, कुठून कुठे करप्शन येत आहे. अमृतची कामं झाली आहेत, तिकडे पाणी तुंबत आहे, अजूनही JCB लोकांच्या घरी पोचले नाही आहेत. एवढा रेन त्या ठिकाणी पाऊस पडलाच नाही आहे, जो दरवर्षी पडतो तेवढ्याच प्रमाणात पडलाय. पण मागच्या 2-3 वर्षात महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, प्रशासकांनी सगळं हातात घेतलंय, अधिकाऱ्यांनी सगळा कारभार हातात घेतलाय. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे, एक प्रकारचा दबाव नसल्यामुळे हे सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये मिलीभगत असल्या कारण आज सोलापूर शहरामध्ये ही अवस्था आज आपल्याला दिसून येते. तुम्हाला आठवत असेल 2 वर्षाखाली जेव्हा कुमार चौक तुंबलेला तेव्हा मी स्वतः त्या ठिकाणी गेली होती आणि मी ठिकठिकाणी जाते, काडादी चाळीत हा विषय होता. आज तुम्हाला ते होता दिसत नाही, कारण का तातडीने आम्ही ते काम हातात घेतलं. आज इकडे फक्त फोटो सेशन केले जातात. आज इकडे जणू काय पालकमंत्री फक्त शहरासाठी आहेत असं, अतिवृष्टी गावात पण झाली आहे, गावात पण अतिवृष्टी झाली, तिथे नाही गेलेले आपल्याला दिसत आहे. आणि सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारचं खूप मोठं रॅकेट दिसून येतं आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतं. आणि आता ठीक आहे, तुम्ही म्हणता ना पाणी आहे, एवढं पाणी जास्त प्रमाणात पाऊस पडलाय, ठीक आहे, जास्त प्रमाणात पाऊस पडला तर रोज पाणी द्या, रोज पाणी द्या. आता ह्याच्यानंतर पाऊस थांबल्यानंतर तुम्हाला एका नळातून पिण्याच्या पाण्यामध्ये आळ्या आलेल्या पण दिसणार आहे, दूषित पाणी पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. मी तुम्हाला लिहून देते. दुसरी गोष्ट, एनकॅप. एनकॅप हा केंद्र शासनाचा निधी असतो. सगळ्या लोकप्रतिनिधींना अक्रॉस पार्टी लाईन्स, तिकडे भेदभाव करायचा नसतो, सगळ्या लोकप्रतिनिधींना ते विचारधीन घेऊन आमची यादी मागून मगच एनकॅपच्या टेंडर प्रक्रिया झाली पाहिजे. इकडे काय दिसून येत आहे, माझं पत्र 21 जुलैला आयुक्तांकडे जातं, त्याच्यानंतर फोन जातो की माझी कामं का घेतली गेली. आणि माझी म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही आहेत, पूर्ण सोलापूर शहरामध्ये सुचवलेली रस्त्याची कामं आहेत, सुशोभीकरणाची कामं आहेत, ड्रेनेजची कामं आहेत, जी आमच्या सगळ्या नगरसेवकांकडून घेऊन कंपाईल केलेली यादी 21 जुलैला आयुक्तांच्या कार्यालयात पोचते. त्याचं इन्व्हर्ट पण साधं कॉर्पोरेशननी आम्हाला दिलं नाही आहे. मी आयुक्तांना सांगते की आमची कामं दिलेली सुचवलेली घेतली गेली नाही आहेत, त्याच्यावर पण काही केलं गेलं नाही. 4 दिवसांनी घाई गडबडीत शनिवार रविवार असताना सुद्धा टेंडर प्रक्रिया पार पाडली. मुद्दामून आमची कामं डावलली गेली. आता रेकॉर्डवर येऊन आयुक्त म्हणतात की आम्ही जर घेतलेली कामं कट केली तर आम्ही अडचणीत येऊ. म्हणजे हा क्लिअर कट आरोप आहे भाजप आणि सत्ताधारीवर की हे प्रेशरनी ही कामं करण्यात आली आहे. आणि ठीक आहे, तुम्ही तुमची लिस्ट द्या, पण सांगण्यात आले की खासदारांनी जर यादी दिली तर त्याच्यावर लक्ष देऊ नका आणि ती एक पण काम घेऊ नका. हे सरासर आज दिसून येत आहे. सोलापूरकरांचा केलेला हा अपमान आहे. आणि फक्त महापालिकेमध्ये जेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि फक्त अधिकाऱ्यांवर सगळं दिलं जातं तेव्हा काय होतं, पूर्ण सिस्टीम कोलॅप्स होते आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतं, हे दिसून येतं. एवढे वर्ष आम्ही पण सत्ता बघितली, पण एवढं गलिच्छ आणि एवढं खालच्या पातळीचं राजकारण हे कधीच झालं नव्हतं. एक नवीन लो ज्याला म्हणतात ते भाजपकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून आपल्याला होताना दिसतंय. हा आमचा आरोप आहे. आणि आयुक्तांना आज आम्ही सांगितलंय, जोपर्यंत एनकॅपची ती लिस्ट तुम्ही रिवाईज करत नाही, जोपर्यंत आम्ही दिलेली सोलापूरकरांसाठी रस्त्याची कामं असतील, इतर कामं असतील, जोपर्यंत तुम्ही घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. त्यांनी शब्द दिलाय की मंगळवारपर्यंत रिवाईज लिस्ट करून आम्ही दिलेली सगळी कामं ते घेतील आणि आम्हाला कळवतील.
अधिकारी.
काकुलवार हे आहेत असं वाटतं तुम्हाला?
100% सगळेच ह्याच्यामध्ये सगळ्यांचेच मिलीभगत आहे, कारण का प्रशासक हे 3-4 महिन्याखाली आलेले असतात, पण त्यांना सांगणं, त्यांना गाईड करणं, त्यांना पूर्णपणे शहराचा इतिहास देणं, काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे इकडचे स्थानिक अधिकारी करत असतात.
अधिकाऱ्यांच्या कारवाईची मागणी करणार का?
आणि म्हणून आम्हाला डाऊट, पण डाऊटच नाही पण खात्री आहे की त्यांची दिशाभूल करण्यात आली.
नगर अभियंता
हक्कभंगाचा प्रस्ताव आणत.
100% हातचे बाहुली झाले, दबावाखाली आले. आज तुम्ही सगळे होते आणि आयुक्ताकडून काय बोलण्यात आलं की जर मी यादी ती कट केली, त्या यादीमध्ये काही कामं कट केली तर अडचणीचं काम ठरेल.
अतिवृष्टी झालेल्या भागामधून पंचनामे केल्या जातात.
नगर अभियंता आरोग्य अभियंत्यावर कारवाईची मागणी होणार.
प्रत्यक्ष पंचनाम्यानंतर मदत मिळेल असं वाटतं तुम्हाला?
मी आज सगळ्या ठिकाणी गेली, आम्ही सगळे होतो. पंचनामे हे शो करता करतात माझा अनुभव सांगते, जे मागच्या वर्षी अतिवृष्टी गावात झाली होती ग्रामीण भागात, त्याचे पैसे, पिकांचं नुकसान जो झाला त्याचे पैसे अजूनही मिळाले नाही आहेत. मी तुम्हाला लिहून देते आजच्या तारखेत जे आज पंचनामे करतात ते पण आरोप आहे की काही लोक म्हणाले तिकडचे राहणारे लोक तोंड बघून पंचनामे करतात. मी तुम्हाला लिहून देते 1 वर्षात हे पैसे मिळणार नाही आहेत. हा, निवडणुका घोषित झाल्या तर लगेच दुसऱ्या दिवशी पैशांची मागणी.
ताई, आपण हक्कभंगाचा प्रस्ताव आणण्यासंदर्भात एक इशारा दिलाय अधिकाऱ्यांच्या विरोधात.
ताई, आज पालकमंत्री आले होते. पालकमंत्र्यांनी दौरे केलेले आहेत, ठिकठिकाणी आयुक्तांना घेऊन दौरे केलेले आहेत. कशा पद्धतीने बघताय याकडे?
बघा, पहिले काल खरं तर सगळे इकडे अलर्ट झाले पाहिजे होते, रस्त्यावर उतरले पाहिजे होते, रस्त्यावरची नेते मंडळी असायला पाहिजे होतं. पण काल आयुक्त एकटेच दिसले आपल्याला, त्यांच्यासोबत कोणी नव्हतं, कोणीही या ठिकाणी दिसलं नाही. आणि आज जागे झाले, आज दौरे केले, पण त्याच्यातून निष्पन्न काय होतं ते बघायला पाहिजे.
नाही, तुम्ही
आमची टीम, काँग्रेस पक्षाची टीम, आमची सगळ्यांची टीम काल ग्राउंडवर होती आणि लोकांना जाऊन त्या ठिकाणी आम्ही मदत
36 तासानंतर काका सॉरी पालकमंत्री हे पाहणी दौऱ्याला जातात. पालकमंत्री म्हणजे आला वारा आणि गेला वारा असंच काही परिस्थिती आहे.
मला तर असंच दिसून येत आहे, काही ठिकाणी जातात आणि मीडियावर येतात, त्याच्या पलीकडे काही होत नाही. पालकमंत्री हे ठराविक मतदारसंघाचे नाही आहेत, पालकमंत्री हे जिल्ह्याचे आहेत. जिल्ह्यामध्ये कुठेही दौरा करताना दिसून येत नाही.
काही तुम्ही इथं म्हणताय IAS अधिकाऱ्यांवरती देखील दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला.
दबाव आहे.
आपण या सगळ्या प्रकरणाकडे कशा पद्धतीने बघता?
ज्या पद्धतीत एक महिला IPS ऑफिसरशी बोलण्यात आलं, ज्या पद्धतीत एका चांगलं पारदर्शकपणे काम करणाऱ्या महिला ऑफिसरवर एक अहंकार आपल्याला दिसून येतो, शासनाकडून सत्ताधारी अहंकारी झाले, त्यांना लोकांची काही पडलं नाही, IAS अधिकाऱ्यांची काय, त्यांच्या दबावाखाली त्यांना पण दबाव आणण्याचा त्यांच्यावर प्रयत्न केला, पण महिला असल्या कारणाने आणि एक संवेदनशील अधिकारी असल्यामुळे ती दबावाखाली आली ना, त्या दबावाखाली आल्या नाहीत.
IAS officer IPS.
तसंच काम जर आमच्या आयुक्तांनी केलं तर त्यांना सलाम.
यांच्याचे काम होत असताना.
ताई, कुठेतरी ह्या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांनी एक रिपोर्ट सादर केला आहे. ते जो कारवाई झाली ते बेकायदेशीर जे मुरुम उपसा होतं त्यावरच ही कारवाई ती योग्यच होती असं जिल्हा प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे IPS अधिकारी कृष्णा अंजना यांनी जी कारवाई केली ती योग्यच होती असं म्हणणं आहे.
मी तेच म्हणते, तिला हिंमत होती बोलायला.
तीच हिंमत सगळ्या IAS IPS अधिकाऱ्यांनी दाखवावी. आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू.
एनकॅपचे रस्ते करताना तुम्हाला उद्घाटन करण्यासाठी किंवा ते काम सुरू केले अशी कुठलीच कल्पना दिली नाही?
उद्घाटन अजून टेंडर प्रक्रिया सुरू आहे, काही कल्पना दिली नाही.
टेंडर प्रक्रिया.
या अगोदरच्या
जेव्हा ते नाही एकदा पण. आणि एनकॅप हा केंद्र शासनाचा निधी आहे, त्या GR मध्ये पण लिहिलंय की सगळ्या लोकप्रतिनिधींना तुम्ही कॉन्फिडन्समध्ये घ्या, त्यांची यादी घ्या आणि मगच तुम्ही हे लिस्ट
किती कामं झाली असं
टेंडरच नाही होत.
करा. पण आज ते स्वतः म्हणाले की आम्ही कट केली तर अडचणीत येऊ आणि अजून घेतली तरी अडचणीत.
तुम्हाला न सांगता अशी किती कामं झाली?
ती पूर्ण एनकॅपची लिस्ट न सांगताय. आणि जी कामं आमच्या वेळेस झाली त्याची पण उद्घाटन, तर वेगळा विषय, त्यावर मी नंतर वेगळे बोलते तुमच्यावर.
ताई, एवढे नगर अभियंता, आरोग्य अभियंता याला जबाबदार आहेत, कारवाईची मागणी करणार का नाही?
नाही, 100% कारवाई. पहिले तर यादीमध्ये नावं घेऊ देत आणि मग एक एक करून. कदाचित मागच्या 15-20 वर्षात आम्ही कधी अधिकाऱ्यांवर त्या प्रकारचं हक्कभंग काँग्रेस पक्षाने, म्हणजे अगदी गुड्डेवारजी जेव्हा होते तेव्हा पण त्यांना दुसऱ्या जिल्ह्यातून हे आणला. आता ज्या पद्धतीत राजकारणाचा वापर होतोय तो तसा गैर वापर काँग्रेसने कधीच केला नव्हता. हे लोक राजकारणाला एका वेगळ्या खालच्या पातळीवर घेऊन आले.
काही
विधानसभेनंतर याचा वापर अधिक होताना दिसतोय.
100% विधानसभेत पण झाला EVMच्या माध्यमातून, तिथे पण दबाव होता लोकांवर, वोट चोरी झाली.
नाही, त्यानंतर अधिक वापर होतोय.
आणि त्याच्यानंतर तुम्ही दिसताय की मोकळं मैदान मिळालं या लोकांना, सगळीकडे टेंडर, सगळीकडे पैसे, सगळीकडे शो, सगळीकडे क्रेडिट, तेवढंच आहे. खरं तळागाळात जाऊन कोणी इकडे रस्त्यावरचा नेता एक पण नाही.
ताई, उपराष्ट्रपती निवडणुकीत काय झालं होते, मात्र तिथं देखील आता भाजपच्या कोट्यात जास्त मतं गेल्याचं दिसतंय. काय नेमकं उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये?
तुम्हाला माहिती आहे उपराष्ट्रपतींच्या ह्याच्यात पण ज्या पद्धतीत किरण रिजिजूजी म्हणाले आणि ज्या पद्धतीत त्यांनी विरोधक खासदारांना thank you म्हणाले, ह्याचा अर्थ ज्यांच्यावर ED आणि CBIची भीती दाखवून किंवा ज्यांच्यावर ऑलरेडी केसेस चालू आहेत त्यांना विकत घ्यायचा प्रयत्न
ताई
ठाकरे
सरकार करते.
ताई ताई, शहरामध्ये नुकसान झालेल्या भरपाई, ताई
गट आणि राष्ट्रवादीची पण मतं फुटले असंही बोललं जात आहे. कशा पद्धतीने बघताय याकडे?
त्याच्यावर समिती बसून ते बघितलं जाणारच आहे, पण तिकडे पण वोट चोरायचा प्रयत्न केला ED आणि CBIचा दबाव दाखवून.
ताई, नुकसान भरपाई.
नेपाळ आणि भारतामध्ये लोकशाही आम्ही जिवंत ठेवत आहोत. भारतामध्ये संविधानाचा आदर आम्ही करत आहोत. आणि आज जे तुम्हाला होताना दिसतंय भारतामध्ये एक अनडिक्लेअर्ड इमर्जन्सीच होताना दिसते आहे. हिंमत असेल तर मोदीजींनी परत इलेक्शन घ्यावे.
ताई, पंचनामा.
ताई, खरं तर ताई, मराठा समाजाचा GR निघाला, मात्र OBC समाजातील जो लातूरमधला तरुण आहे तो आत्महत्या केलेला आहे.
EVM सह का बॅलेट?
OBC समाजाचं आरक्षण संपत आहे यासाठी आत्महत्या केल्यानं छगन भुजबळ त्यांच्या भेटीला गेलेले आहेत, धनंजय मुंडे भेटीला जात आहेत.
जो GR निघालाय तो पण आता हे गाजरच असावा असा आमचा आरोप आहे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, जो आवाज आजपर्यंत ओबीसींसाठी राहुलजी आमच्या नेत्यांनी उचलला आहे, त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे कास्ट सेन्सस होणं हे महत्त्वाचं आहे. ते टाइम बाउंड झालं पाहिजे. ते तुम्ही कधी करणार आहात? त्याच्यासाठी जसं तेलंगणामध्ये प्रश्न विचारले, ते काही डिक्लेअर करत नाही, म्हणून हे सगळं हवेत असणाऱ्या गोष्टी आहेत. सगळ्या एक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे भाजप.
महापालिका निवडणुकीला काँग्रेस कशी उतरेल?
ताई, ताई, पंचनामे करून, ताई, ताई, पंचनामे करून शहरातल्या
रस्त्यावर उतरेल, लोकांच्या सोबत आहे, संवेदनशील आणि सहानुभूतीने आम्ही पूर्ण तयारीनिशी उतरू.
निवडणुकीपूर्वी, निवडणुकीत महाविकास आघाडी.
लोकांमध्ये आज रोष आहे आणि तो या सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण
ताई, ताई.
बस, ओके, thank you.
प्रयत्न.